shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताचच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. या दिवशी पूजेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत आणि म्हणूनच आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी या झाडाचं मूळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे जे पैसा आपल्या घरामध्ये चुंबकासारखा खेचला जाईल. म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन तिचं आगमन जे आहे ते आपल्या घराकडे होणार आहे. त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली गरिबी देखील नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:33 सुरू होईल, तर 24 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5:59 समाप्त होईल. पण उदयतिथीनुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे ती 24 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. ही पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ते आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी राहिली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्याकडे पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. किंवा बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडे पैसा तर खूप आहे, पण आपल्या मनाला सुख शांती नाही आहे. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता आणि आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहण्याकरता आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि जर हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी केला तर त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, जी गरिबी आहे ती नष्ट होते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतीची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म असतात तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. आणि केळीचं झाड हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. आणि म्हणूनच प्राचीन काळापासूनच या वृक्षाची गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पूजाही केली जाते. केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच गुरुवार असो किंवा पौर्णिमा असो किंवा काही विशेष तिथी असू दे, त्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा तर केलीच जाते, पण त्याचबरोबर जर आपण काही उपाय देखील केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव हे कायम टिकून राहतं. एवढं महत्त्व आहे केळीच्या झाडाचं. आणि म्हणूनच जे आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी जे केळीच्या झाडाचं एक मूळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे मूळ जे आपण झाडातनं काढणार आहे तेव्हा आपल्याला कोणत्याही प्रकारच्या धारदार वस्तूंचा वापर करायचा नाही, जसं की चाकू असू दे, सुरी असू दे किंवा कुदळ, फावडा, कोणत्याही वस्तू घ्यायच्या नाहीत. अगदी हाताने सहज हे मूळ आपल्याला तुटीने येतं. अख्खं मूळ म्हणजे भरपूर मोठं असं नाही आणायचं, अगदी छोटंसं मूळ तुम्ही जरी घेऊन आले घरी तरीही चालणार आहे. आता हे मूळ आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं, जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने धुवा, जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आपल्या घरी जे स्वच्छ पाणी असतं त्या पाण्यामध्ये आपल्याला हे मूळ धुवायचं आहे. आणि धुताना आपल्याला हर हर गंगे असं म्हणत म्हणत हे मूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याला व्यवस्थित पुसूनसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आता आपल्याला एक लाल कापड घ्यायचं आहे आणि त्यावरती हे मूळ ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलची ठेवायच्या. फक्त लवंगा आणि वेलची ज्या घेतील त्या व्यवस्थित पाहून घ्या, त्या अखंड असल्या पाहिजेत. आणि त्यानंतर जे आहे ह्या मुळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करून घ्यायचे, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे.
आता ह्या लाल कपड्याची जी आहे त्याच्यामध्ये जे आपण मूळ ठेवलेले आहे, 2 लवंगा ठेवल्या, 2 वेलची ठेवल्यात. आता ह्या सर्व वस्तू ज्या ठेवलेल्या आहेत त्याची आपल्याला एक पोटली तयार करून घ्यायची. म्हणजे लाल कपड्याला आपले एक गाठ मारायची आहे आणि ही पोटली जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. हा संपूर्ण उपाय जो आपण करणार तो आपण आपल्या देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. तर आपल्याला ती पोटली जी आहे उजव्या हातामध्ये घ्यायची आणि एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला बोलता येत असेल तर आवर्जून बोला, नाही बोलता येत असेल तर यूट्यूबला लावून द्या, श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण हे करायचं आहे. ह्या दोन अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे ही पोटली जी आहे ती अभिमंत्रित झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्या अक्षतावर जी आहे ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. आणि ही पोटली जी आहे ज्या प्लेटमध्ये, ती प्लेट जी आहे आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला तिथेच ठेवायची आणि संध्याकाळी म्हणजे ज्यावेळेस माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळी पुन्हा आपल्याला ह्या पोटलीला हळद कुंकू अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व गरिबी ही नष्ट झाली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ती उचलून आपल्याला आपल्या घरच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता हा जो उपाय जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकतच नसेल तर तुम्ही तुमच्या घरच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा जर तुम्हाला व्यवसायाकरता हवा असेल तर मग काय करायचं, तुमच्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला भरभराट मिळत नसेल, यश मिळत नसेल तर काय करा, तुमच्या व्यवसायाच्या इथे जी गल्ला असेल किंवा तिजोरी असेल तिथे नेऊन ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून पहा. आता तुम्ही ही पोटली जी पौर्णिमेला ठेवली आहे ती प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी पोटली आपल्या तिजोरीमधनं काढायची आहे, पुन्हा तिला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे, प्लेटवर थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्याच्यावर ही पोटली ठेवायची आहे आणि तिला धूप, दीप, अगरबत्ती, हळद कुंकू, अक्षता अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर जी आहे ती पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. पुन्हा संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस त्या पोटलीला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर जी आहे आपल्याला माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहिलं पाहिजे आणि पुन्हा ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं प्रत्येक पौर्णिमाला तुम्हाला ही छोटीशी सेवा त्या पोटलीवर करत राहायचं आहे. असं केल्यामुळे जे तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहील, पैसा येतच राहील तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये धनासंबंधित कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्या या येणार नाही आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीचा, म्हणून नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.